हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ज्या कोणी दिव्य ऊर्जा आपल्या आजूबाजूला आहेत त्या आपल्याला काय सांगू इच्छित आहे. तसेच आपल्याला माहिती आहे आपल्या आजूबाजूला नेहमीच एंजल्स असतात, आपले स्पिरिट गाईड्स असतात, तसेच आपले पूर्वज असतात. तर हे सगळ्या ज्या दिव्य ऊर्जा आहेत त्या आपल्याला काय सांगू इच्छित आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी व्हिडिओवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तर मी कार्ड शफल करते, तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. My ancestor, spirit guides, divine, please guide me. कलेक्टिव्हची energy काय आहे? सुरुवातीला आपण तुमची एनर्जी चेक करून घेऊ, त्यानंतर ज्या दिव्य ऊर्जा तुमच्या आजूबाजूला आहेत त्या आपल्याला काय संदेश देऊ इच्छित आहेत ते आपण चेक करणार आहोत. Divine, please guide me. कलेक्टिव्हची energy काय आहे? Okay, one more. Okay, तर दिसून येत आहे की कार्ड्स आले Magician, Seven of Sword, Page of Wands, Strength, Judgement and the Chariot. तर हे कार्ड्स आलेले आहेत. तर नक्कीच याच्यावरून दिसून येतंय की कुणीतरी आपल्या जीवनामध्ये कशा तरी बाबतीमध्ये न्याय मागत आहे, जे की परमेश्वराला न्याय मागत आहे, आपल्या अँसेस्टरला न्याय मागत आहे, तसेच स्पिरिट गाईड्सलाही न्याय मागताना येथे दिसून येत आहे. तर नक्कीच कलेक्टिव्हची एनर्जी अशी आहे की त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी हर्डल्स आहेत, काही संघर्ष आहे, काही वादविवाद झालेले आहेत आणि ते जे वादविवाद झालेले आहेत त्यामध्ये त्यांचा काहीही हात नाहीये. तर येथे दिसून येतंय जे काही संघर्ष जीवनामध्ये आहे, मे बी ते असू शकतं करिअरमध्ये आहेत किंवा तुमच्या फॅमिली लाईफमध्ये आहे किंवा तुम्ही जेथे जॉब करता तेथे काही संघर्ष आहेत किंवा असू शकतं की ही जी एनर्जी आहे ती तुमच्या आजूबाजूचं जे एन्व्हायरमेंट आहे त्या थ्रू निगेटिव्ह एनर्जी तुमच्याकडे सेंड केली जात आहे. मे बी असू शकतं काहीतरी फॅमिलीमध्ये, वर्क प्लेसमध्ये किंवा करिअरमध्ये किंवा बिझनेसमध्ये काहीतरी कुठेतरी स्ट्रगल चालू आहे आणि त्या स्ट्रगलमधून बाहेर पडण्यासाठी आपले जे कलेक्टिव्ह आहेत ते प्रयत्न करत आहे, परंतु भरपूर दिवस झाले <coughs> झाले यामधून बाहेर काही पडता येत नाही आहे आणि त्यामुळे ते परमेश्वराला येथे कुठेतरी जजमेंट मागत आहे, न्याय मागत आहे की परमेश्वराने आता तरी आमचा न्याय करावा, कारण की खूप जास्त दिवस झाले आम्ही ह्या गोष्टीमध्ये अडकलेलो आहोत आणि यातून बाहेर कसं पडावं हेही आम्हाला समजत नाही. आणि एक स्ट्रगलिंग फेज नेहमी जीवनामध्ये असते, संघर्ष नेहमी जीवनामध्ये असतो, तर यामधून बाहेर कसं पडायचं, तर यासाठी ते नक्कीच परमेश्वराला न्याय मागत आहे. काहीतरी अशी जादू होऊ दे किंवा असं काहीतरी आमच्या जीवनामध्ये चमत्कार होऊ दे की आमचे जे सगळे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर निघून जातील आणि ह्या संघर्षमय जीवनातून आम्हाला काहीतरी दिलासा मिळेल, अशा प्रकारची कलेक्टिव्हची एनर्जी आहे. तर दिसून येते कुठेतरी ट्रॅव्हलिंग सुद्धा चालू आहे, काहीतरी मनामध्ये विचार आहे की ह्या ठिकाणी जायचं आहे, ह्या ठिकाणी आम्हाला पोहोचायचं आहे किंवा हे त्यांच्या जीवनाचं ध्येयही दिसून येत आहे. दिसून येते की त्यांना अशा एका ठिकाणी पोहोचायचं आहे की जिथून त्यांना एक सक्सेस मिळेल, एक काहीतरी जीवनाचं ध्येय मिळेल किंवा जे काही पाहत आहेत खूप वर्षांपासून वाट पाहत आहे ती गोष्ट त्या ठिकाणी जाऊन मिळेल अशीही त्यांची इच्छा आहे. किंवा कलेक्टिव्हची एनर्जी अशीही जाणवत आहे की त्यांना एका अशा स्थानावरती जाऊन पोहोचायचं आहे तिथून त्यांना बाहेर काढणं कदाचित कुणालाही शक्य होऊ नये असं एक काहीतरी स्थान त्यांना त्यांच्या जीवनामध्ये पाहिजे आहे. मे बी असू शकतो करिअरच्या संदर्भात खूप जास्त एक विचार आहे, असू शकतं काहीतरी जॉब किंवा पोस्ट पद एखादं मागत आहेत किंवा घरात सुद्धा काहीतरी सन्मानाचं पद त्यांना मिळावं अशी सुद्धा त्यांची एनर्जी आहे. वर्क प्लेसमध्ये सुद्धा चांगलं प्रमोशन व्हावं किंवा चांगलं काहीतरी पोस्ट मिळावी, आपल्याला वरची बढती व्हावी या संदर्भात सुद्धा खूप जास्त विचार विनिमय येथे चालू आहे. कारण की त्यांच्याकडे ती स्ट्रेंथ आहे, परमेश्वराने त्यांना ती स्ट्रेंथ दिलेली आहे. स्वतःला ते एकदम प्रतिभावान समजतात, त्यांच्याकडे ती प्रतिभा आहे आणि त्या जागेवर बसण्यासाठी अतिशय योग्य प्रकारची एनर्जी सुद्धा त्यांच्याकडे येथे दिसून येत आहे. परंतु काही काही असे लोक आहेत आजूबाजूला जे की त्यांच्याविषयी हलका विचार करतात, त्यांना कमी सुद्धा लेखत असतात किंवा असू शकतं त्यांना समजत असेल की हे लहान आहे, त्यांना समजत नाहीये, मॅच्युरिटी नाहीये, अशा प्रकारची सुद्धा एनर्जी येथे दिसून येत आहे. असू शकतं काही बदल जे आहेत ते पटपट त्यांच्या जीवनामध्ये होतात, थोड्या थोड्या वेळाने लवकर असे बदल होत असतात आणि त्या बदलांना हँडल करता करता खूप जास्त एक निगेटिव्ह एनर्जी सुद्धा त्यांना जाणवते. तर दिसून येत आहे मॅजिशियनची एनर्जी आहे, त्यांच्याकडे त्या सर्व क्षमता आहे, जे की स्ट्रेंथचं कार्ड आहे, शनीचं कार्ड आहे हे. आणि शनी महाराज आपल्याला नेहमी सांगत असतात की कर्म आपले चांगले केले तर त्याची फळं हे आपल्याला चांगलेच मिळतात. आणि ही जी व्यक्ती आहे ही खूप जास्त एक मॅनिफेस्टेशन करणारी आहे, खूप जास्त जीवनामध्ये काहीतरी गोष्टींविषयी परमेश्वराला मागत आहे की अमुक अमुक गोष्ट आम्हाला मिळाली पाहिजे, आम्ही त्याच्यासाठी हक्कदार आहोत. आणि हे जे व्यक्ती आहे त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी ते इच्छितात ते मिळवण्याची सुद्धा त्यांच्यामध्ये पात्रता आहे आणि इच्छाशक्ती खूप जास्त स्ट्रॉंग आहे. सो त्या गोष्टी त्यांच्याकडे नक्कीच अट्रॅक्ट होतात अशी सुद्धा एनर्जी कलेक्टिव्हची आहे. बॉटमची एनर्जी डेथ आहे. तर दिसून येतं काही ज्या जुन्या कल्पना होत्या, जुन्या गोष्टी होत्या, त्या त्यांच्या जीवनामधून दूर निघून जात आहे, अशी सुद्धा एनर्जी येथे आहे. असू शकतं काही जे त्यांचे रिलेशनशिप आहे किंवा स्ट्रगल आहे जीवनातला तो सुद्धा दूर जाताना येथे दिसून येत आहे, संपताना येथे दिसून येत आहे. संघर्षाची जी एनर्जी होती ती सुद्धा येथे संपताना दिसून येत आहे. तर नक्कीच नवीन काहीतरी चेंजेस सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये येत आहेत. असू शकतं त्यांचे जे रिलेटिव्स आहेत, कोणी खूप जास्त जवळचे होते ते सुद्धा त्यांच्या जीवनातून निघून गेलेले आहेत आणि त्यामुळे सुद्धा येथे कुठेतरी एका दुःखी एनर्जीमध्ये ते आहे दिसून येते. काहीतरी टॉवर मुवमेंट, एक मोठी घटना त्यांच्या जीवनामध्ये झालेली दिसून येत आहे. मे बी असू शकतो कोणाचा मृत्यू झाला असेल, अपघात झाला असेल किंवा खूप जास्त फायनान्शियली लॉस त्यांना झालेला इथे दिसून येत आहे आणि त्यामुळे खूप जास्त एक फ्रस्ट्रेशनची एनर्जी आहे, डेथची एनर्जी आहे असं वाटत आहे. कदाचित सर्व काही संपलं आहे, परंतु दिसून येते की स्वतःच्या जीवनामध्ये अथक परिश्रम, खूप जास्त कष्ट करताना ही व्यक्ती दिसून येत आहे. परंतु नक्कीच त्यांना खूप जास्त एक आशा आहे परमेश्वराकडून, भगवंताकडून की आमच्या जीवनामध्ये सुद्धा आम्ही सुखी लाईफ कधी पाहू आणि ही एनर्जी आमच्या जीवनामध्ये कधीपर्यंत येईल, आम्ही सुद्धा ह्या आनंदमय जीवनाचे हक्कदार आहोत. तर त्याविषयी खूप जास्त मॅनिफेस्टेशन चालू आहे. तर मॅनिफेस्टेशन म्हणजे इच्छापूर्ती कशासाठी, तर एका चांगल्या सुखी संसारासाठी, एका धनधान्याने संपूर्ण अशा संसारासाठी, एका चांगल्या वैवाहिक जीवनासाठी किंवा जेथे कार्यक्षेत्रामध्येही खूप जास्त पॉझिटिव्हिटी आहे, तसेच घरीही खूप जास्त आनंददायी वातावरण आहे, मुलं आहेत आणि सगळे कसे प्रत्येक गोष्ट एक एक हॅपी लाईफ आपण म्हणतो अशा प्रकारची मॅनिफेस्टेशन कलेक्टिव्हची चालू आहे. तर पाहूया आपल्याला डिव्हाइन त्यांना काय गायडन्स करणार आहे. तोपर्यंत तुम्हीही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. Divine please guide me, my ancestor spirit guides, Archangel Michael, Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. Divine please guide me. कलेक्टिव्सला त्यांचं जे मॅनिफेस्टेशन करत आहेत तर त्या बाबतीत काय उत्तर आहे? Divine please guide me. ज्या काही दिव्य तर ज्या काही दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला आहेत त्या तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत ते आपण पाहूया. Divine please guide me. कलेक्टिव्हचं manifestation कधीपर्यंत पूर्ण? Divine please guide me. Okay, तर कार्ड्स मिळालेले आहेत आपल्याला.
तर दिसून येते Justice, Seven of Wand, Two of Wands, High Priestess, Five of Cups and Sun and बॉटमची energy आहे पेज ऑफ पेंटिकल्स. तर याच्यावरून दिसून येत आहे की जे काही मनीच्या संदर्भात, पैशाच्या संदर्भात खूप जास्त एक विचार चालू आहेत, ते लवकरच पॉझिटिव्ह एनर्जी त्यामध्ये येणार आहे, शिफ्ट होणार आहे. मॅरिड लाईफमध्ये सुद्धा शिफ्ट होणार आहे. तसेच जे कोणी आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काहीतरी मॅनिफेस्टेशन करत आहे त्यामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे. तुमच्या आजूबाजूला ज्या काही दिव्य शक्ती आहेत, एंजल्स आहेत, तुमचे स्पिरिट गाईड्स आहेत, अँसेस्टर म्हणजे पूर्वज आहेत तुमचे, पितृ आहेत तुमचे, जे कोणी पित्र आहेत ज्यांना तुम्ही नेहमी काही ना काहीतरी अर्पण करत असतात त्यांच्यासाठी, तर त्यांनी सुद्धा तुमच्याकडे खूप जास्त लक्ष देण्याचं येथे ठरवलेलं आहे. आणि भविष्याची एनर्जी खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. तुमच्या शी निगडीत जे कोणी दिव्य व्यक्ती आहेत, मे बी असू शकतो तुमचे कोणी गुरु असतील, तर ते सुद्धा तुमच्या बाबतीत खूप जास्त पॉझिटिव्ह विचार करत आहेत. तर भविष्याची एनर्जी येथे पॉझिटिव्ह आहे, तर तुम्हाला येथे क्लेम करण्याची गरज आहे. तसेच तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट सुद्धा तुम्हाला येथे करायची आहे. दिसून येते तुम्ही खूप जास्त एक कष्ट करत आहात. तुमचे जे जीवन आहे त्यामध्ये संघर्ष तर सतत चालू असतो, परंतु तुम्हीही त्यामध्ये हार मानत नाहीत आणि खूप जास्त एक तुमच्या परीने जेवढे होईल तेवढे कष्ट तुम्ही करत असता आणि भविष्याकडे पाहत असतात. मे बी असू शकतं तुम्ही कुठेतरी दूर नोकरी करत आहात, घरापासून दूर आहात, किंवा तुमचं जे रिलेशनशिप आहे त्यामध्ये <coughs> दुरावा आहे, सॉरी, किंवा <clears throat> दिसून येत तर दिसून येते काहीतरी उत्तराची अपेक्षा तुम्हाला आहे. तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स किंवा मॅरिड लाईफमध्ये किंवा रिलेशनशिपमध्ये काहीतरी दुरावा येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमचे जे पार्टनर आहेत ते दुसऱ्या ठिकाणी नोकरी करतात किंवा दुसऱ्या ठिकाणी राहिला आहे. मे बी तुमची सिटी जी आहे ती वेगवेगळी आहे, शहरं जे आहेत वेगवेगळे आहेत, असू शकतं देशही वेगळे असण्याची येथे शक्यता आहे. तर कधी कधी तुम्ही खूप जास्त निगेटिव्ह होऊन जातात, पण परमेश्वराने तुम्हाला इथे गाईड केलेलं आहे, डिवाईनने तुम्हाला इथे गाईड केलेलं आहे, जे कोणते दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला आहेत त्यांनी तुम्हाला गाईड केलेलं आहे की तुम्हाला इथे डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये जायचं नाही आहे, निगेटिव्ह एनर्जीमधून बाहेर यायचं आहे, पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायचं आहे, जे करून सकारात्मक विचार केल्याने तुमच्या बाबतीतही सकारात्मक गोष्टी घडतील, सकारात्मक ऊर्जा तुमच्याशी कनेक्ट होण्यासाठी तयार आहेत. तर त्यासाठी नक्की तुम्ही तयार राहा. आणि भविष्याची एनर्जी खूप जास्त सनची एनर्जी आहे आपल्याला दिसून येते. Sun is very positive energy आणि ती एनर्जी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अट्रॅक्ट केलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला ही रीडिंग क्लेम करायची आहे. ते तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंट करायची आहे. तर दिसून येतंय उद्या रविवारही आहे, तर तुम्ही सूर्यदेवाच्या नावाने सुद्धा येथे कमेंट करू शकता, कारण की सूर्य हा सगळ्या जीवांचा आत्माकारक आहे आणि आपल्याला माहिती आहे ऊर्जा देण्याचं काम तो पूर्ण सृष्टीला करत आहे. तर नक्कीच आपण त्यांचे आभार व्यक्त केले पाहिजेत. तर सूर्यनारायणाय नमो नमः म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट येथे करू शकता. तर दिसून येते हा जो मुलगा आहे तो खूप जास्त हॅपी आहे, कारण की तो पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये आहे. त्याच प्रकारे तुम्हाला पॉझिटिव्ह राहण्यासाठी येथे, सकारात्मक राहण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे. सो जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होणार आहे, भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. <clears throat> तर ज्या कोणी महिला ज्या आहेत त्या खूप जास्त एका चांगल्या जॉब करत आहेत किंवा चांगल्या पदावरती आहेत किंवा दिसून येतंय त्यांच्या घरामध्ये सुद्धा त्यांना चांगलं स्थान आहे, परंतु त्या स्वतः स्वतःला त्या पोझिशनमध्ये पाहत नाही, स्वतःला कुठेतरी कमी लेखतात. त्यांना असं वाटत असेल की कदाचित माझ्यात काहीतरी कमतरता आहे, मी निगेटिव्ह आहे किंवा माझ्यात अमुक अमुक एक गोष्ट नाही आहे, त्यामुळे त्या स्वतःच्या मनाला खूप जास्त इथे त्रास करून घेतात. तर त्यांच्या ज्या भावना आहेत त्या नेहमी पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा दोन्ही प्रकारच्या होत असतात, परंतु येथे डिवाइन त्यांना गाईड करत आहे की अशा भावनांना तुम्ही थारा द्यायचा नाही आहे. मे बी असू शकतो पौर्णिमेच्या आसपास खूप जास्त भावनांना येथे एक उच्चता प्राप्त होते, त्या कोणत्याही असो, निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो, त्यामध्ये खूप एक जास्त हाय लेवलवरती त्या भावना जातात. तर येथे ज्या फिमेल एनर्जी आहेत त्या त्यांच्या जीवनामध्ये खूप जास्त चांगलं कार्य करत आहेत, तर त्यांना ते कार्य असंच पुढे न्यायचं आहे आणि जे काही निगेटिव्ह भावना आहेत त्याच्यापासून त्यांना दूर राहण्यासाठी येथे डिवाइन गाईड करत आहे, कारण की भविष्याची एनर्जी ही जस्टिसची आहे. तुमच्या ज्या काही मॅनिफेस्टेशन तुम्ही मागत आहात परमेश्वराला त्या पूर्ण केल्या जाणार आहेत. तर दिसून येतंय justice it's a very positive card. आणि जे कोणी आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टी त्यांनी आजपर्यंत मिळवलेल्या आहेत आणि ते मिळवण्याची ताकद ठेवतात. तर दिसून येते जस्टिस हे कार्ड आहे, खूप जास्त एक दिसून येते लाल रंगाचा कलर, लाल कलर येथे जास्त दिसून येत आहे आणि ही मंगळाची एनर्जी आहे आणि मंगळ नेहमी आपल्याला माहिती आहे की खूप जास्त देऊन जातो, भूमी, वाहन, भवन, घर हे सुद्धा आपल्याला मंगळच देत असतो, कारण की तो सरसेनापती आहे पृथ्वीचा. सो <clears throat> सनची एनर्जी अँड पृथ्वीचा सरसेनापती मिळून तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण करत आहे. तर तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की येथे क्लेम करण्याची गरज आहे. तर दिसून येत आहे भविष्यात तुमचा न्याय केला जात आहे, जस्टिस केलं जात आहे, जे काही कर्म तुम्ही केलेले आहेत, पॉझिटिव्ह केलेले आहेत, चांगले कर्म केलेले आहेत, तर त्याचा न्याय होताना येथे दिसून येत आहे. तर जे कोणी व्ह्युअर्स हा व्हिडिओ पाहत आहे तर त्यांच्या मॅनिफेस्टेशन येत्या काही काळामध्ये पूर्ण होण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. तर तुम्हाला ह्या रिडिंगला नक्की क्लेम करायचं आहे. तर ही होती आजची तुमची एनर्जी, भविष्याची एनर्जी ही पॉझिटिव्ह असणार आहे. जे कोणी आपल्या रिलेशनशिपमध्ये एक स्टॅबिलिटी त्यांना पाहिजे होती तर ती स्टॅबिलिटी मिळताना येथे दिसून येत आहे. भविष्याची एनर्जी पॉझिटिव्ह आहे. ज्या काही भावना आहेत त्या कुठेतरी निगेटिव्ह होत असतील तर त्याकडे लक्ष देण्याची येथे गरज आहे. नवीन विचार तुमच्याकडे वेगाने धावून येत आहे. म्हणजे मे बी असू शकतो new job, new career, new business, Naveen business, नवीन कार्य असं तुमच्या घरामध्ये सुद्धा होऊ शकतं. शुभ कार्य सुद्धा होण्याचे चान्सेस येथे आहेत. Because ten of पेंटिकल्सची एनर्जी आहे तर नक्की भविष्याची एनर्जी तुमच्यासाठी खूप काही घेऊन येत आहे आणि ते तुम्हाला स्वीकार करायचं आहे. यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. तर निगेटिव्ह भावनांपासून दूर राहा, कारण की ज्या प्रकारे आपण निगेटिव्हली थिंकिंग करतो त्या प्रकारे आपल्याकडे निगेटिव्ह एनर्जी सुद्धा अट्रॅक्ट होत असतात. सो तुम्ही खूप जास्त चांगलं कार्य करता तर त्याकडे लक्ष ठेवा. भविष्याची एनर्जी तुमची हाय प्रिस्टेजची आहे, म्हणजे सगळं काही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही अट्रॅक्ट करणार आहात. High Priestess and Justice, it's a very positive card. So तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त एक आनंददायी घटना घडणार आहेत आणि त्यांची सुरुवात आफ्टर पौर्णिमा होताना येथे दिसून येत आहे. So mark my word. And ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी ती क्लेम करायची आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायची आहे. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. जसेच त्यांना ज्यांना काउन्सिलिंग हवी आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. सो ही होती तुमची रिडिंग. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा. So thank you so much and good night.